आज आपण मस्त असे खवा न वापरता गुलाबजामुन कसे बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. बघा, त्यासाठी मी येथे घेतलेला आहे 1 वाटी रवा, 1 वाटी दूध पावडर घेतलेली आहे, 2 चमचे मैदा लागणार आहे आपल्याला, 2 चमचे साखर लागणार आहे आणि 1 चमचा तूप लागणार आहे आणि 1.5 ते 2 कप दूध लागणार आहे. बघा, पाक बनवण्यासाठी इथे बघा 2 वाटी साखर घेतलेली आहे, 2 ते 3 वेलची घेतलेल्या आहेत आणि लिंबू लागणार आहे. सर्वात अगोदर आपण पाक बनवून घेऊयात. बघा, त्यासाठी एका पॅनमध्ये मी 2 वाटी साखर घालून घेते आहे आणि ज्या वाटीने आपण साखर घालून घेतलेली होती त्याच वाटीने आपण 2 वाटी पाणी घालून घेतलेलं आहे आणि यामध्ये अगदी 2 ते 3 थेंब मी लिंबाचे घालून घेतलेले आहेत. लिंबाचे थेंब घातल्यामुळे आपण जो पाक बनवणार आहोत त्यामध्ये साखर अजिबात तयार होत नाही. म्हणजे पाक जरी 1-2 मिनिटे जास्त शिजला गेला तरी त्यामध्ये साखरेचे खडे होऊ शकतात किंवा साखर तयार होऊ शकते. तर लिंबाचे रस घातल्यामुळे यामध्ये तशी साखर बनत नाही. बघा, आपल्याला यासाठी एक तारी पाक पण बनवून घ्यायचा नाहीये आणि अगदी सैलसर पाक पण बनवून घ्यायचा नाहीये. अगदी एक 5 ते 7 मिनिटे छान असा घट्टसर कन्सिस्टन्सी असेल या पद्धतीने पाक बनवून घेणार आहोत. आणि साखर बघा आता छान अशी विरघळलेली आहे. आता एक 5 मिनिटे आपण छान असं हे मिश्रण उकळी येईपर्यंत शिजवून घेणार आहोत आणि याला बघा छान अशी उकळी आलेली आहे. पाक कसा तयार झाला हे कसं ओळखायचं, तर यामध्ये बघा मिश्रण जे आहे ते एकदम घट्टसर कन्सिस्टन्सीमध्ये दिसतं, जास्त पातळसर दिसत नाही किंवा जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत ते तुम्हाला थोडंसं सैलसरच वाटेल, पण जास्त शिजवायचा नाही. बरोबर आपण एक 5 ते 7 मिनिट मध्यम आचेवर जर पाक शिजवून घेतला साखर विरघळल्यानंतर तर छान असा गुलाबजामसाठी ज्या पद्धतीने पाक हवा असतो त्या पद्धतीने आपला पाक बनवून तयार होतो. येथे बघा स्पूनवरती घेतल्यानंतर तुम्ही 2 बोटांच्या मध्ये घेऊन त्यामध्ये चिकटपणा किती आहे त्यावरतून पण पाक ओळखू शकता. अगदी पाक असा जास्त चिकट हाताला लागला पाहिजे या पद्धतीने तयार झाला तर समजून जावे की छान असा पाक तयार झालेला आहे. यामध्ये आपण 2-3 वेलची घालून पाक साईडला झाकण ठेवून ठेवून दिलेला आहे आणि मस्त असा पाक तयार झालेला आहे. येथे बघा एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1 वाटी रवा, दूध पावडर, 1 चमचा साखर आणि 2 चमचे मैदा घालून मिक्सरला छान असं फिरवून घेतलेला आहे. आणि येथे बघा एक कढई गरम करण्यासाठी ठेवून दिलेली आहे. यामध्ये आपण 1.5 ते 2 कप दूध घालून घेणार आहोत आणि दूध आपण छान असं कोमट करून घेणार आहोत. अगदी जास्त उकळवायचं पण नाही आहे आपल्याला दूध. नंतर यामध्ये अगदी अर्धा चमचा तूप घालून घेतलेला आहे मी.
नंतर आपण यामध्ये जे बारीक केलेलं मिश्रण आहे ते घालून घेणार आहोत. मिश्रण घातल्यानंतर सुरुवातीला ते पातळसरच वाटेल किंवा जास्त असं वाटेल की दूध जास्तच झालेलं आहे, पण असं होत नाही. आपण जसं जसं हे मिश्रण शिजवत जाऊ किंवा 1 ते 2 मिनिट मिश्रण शिजल्यानंतर ते आपोआप घट्टसर होऊन येतं. त्यामुळे त्यामध्ये रवा किंवा दूध पावडर घालण्याची गरज पडत नाही. बघा, 1 ते 2 मिनिट शिजवल्यानंतर अगदी स्पूनने सुद्धा हलवण्यासाठी थोडंसं अवघड जातं आहे किंवा एकदम हलक्या हाताने ते पसरत नाहीये. थोडंसं प्रेस करूनच आपल्याला त्याला पसरवून घ्यायचं आहे किंवा मिक्स करून घ्यायचा आहे. मस्त असा त्याचा गोळा होईपर्यंत आपण छान असं मिश्रण शिजवून घेणार आहोत. एक 2 ते 3 मिनिटांमध्ये छान असं मिश्रणाचा गोळा तयार होण्यासाठी सुरुवात होईल बघा. आणि एक 4 ते 5 मिनिट मिश्रण छान असं शिजल्यानंतर किंवा त्याचा छान असा गोळा तयार होतो आहे असं वाटल्यानंतर आपण गॅस बंद करून घेणार आहोत. लहान मुलांसाठी तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की बनवू शकता. बाहेरचं खायला देण्यापेक्षा घरी बनवून खायला दिले गुलाबजाम तर मुलांना पण नक्की आवडतील. मिश्रण बघा आता छान असं शिजलेलं आहे. इथे बघा एक मी प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये आपण अर्धा चमचा तूप घालून घेणार आहोत आणि यामध्ये आता आपण बनवलेला मिश्रणाचा गोळा घालून घेणार आहोत. आणि गोळा अगोदर एक 5 मिनिट छान असा थंड होण्यासाठी ठेवून देऊया. मिश्रणाचा गोळा बघा आपण छान असा थंड करून घेणार आहोत आणि नंतरच छान असा तो मळून घेणार आहोत. एक 5 मिनिट छान असा थंड झाल्यानंतर आपण तो मळून घेऊया. मिश्रणाचा गोळा आपल्याला आपण रोज चपातीसाठी ज्या पद्धतीने पीठ भिजवतो त्या पद्धतीने छान असा मळून घ्यायचा आहे. गोळा मळत असताना अगदीच जर हाताला चिकटत असेल तर आपण तुपाचा वापर करू शकता, पण हा गोळा हाताला चिकटत नाही. त्यामध्ये आपण तूप घातलेला आहे शिजवत असताना, त्यामुळे तो गोळा मळत असताना आपोआप त्याच्यातून तेल किंवा तूप रिलीज होते. इथे बघा अगोदर आपण एका पॅनमध्ये 3 ते 4 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवून दिलेले आहे. म्हणजे आपण जोपर्यंत गोळा बनवतो आहे तोपर्यंत तेल छान असं गरम होऊन जाईल. आणि इथे बघा गोळा मस्त असा थंड झालेला आहे. आता मी त्याला छान असं मळून घेते आहे. गोळा आपण जितक्या चांगल्या पद्धतीने मळून घेऊ गुलाबजाम आपले तेवढे सॉफ्ट आणि मऊ होणार आहेत. त्यामुळे गोळा आपण छान पद्धतीने मळून घेणार आहोत, अगदी प्रेस करत करत. मस्त असा गोळा बघा मी मळून घेतलेला आहे. मी वरतून तूप पण घातलेलं नाही, आपल्याला गरज पण पडलेली नाहीये, कारण त्यामध्ये ऑलरेडी तुपाचं प्रमाण असल्यामुळे मिश्रणाचा गोळ्याने बघा तूप छान असं रिलीज केलेलं आहे. आणि मस्त असे आपण गोलाकार आकाराचे आता गुलाबजाम बनवून घेणार आहोत. तुम्हाला जर दुसऱ्या कोणत्याही आकाराचे गुलाबजाम बनवायचे असतील तर तुम्ही ते पण बनवू शकता. येथे बघा मस्त असा गोळा मळून झाल्यानंतर आपण छान असे गुलाबजाम लगेचच बनवून घेणार आहोत. त्यासाठी बघा आपण फक्त एक छोटासा गोळा घेतलेला आहे आणि वरचा हात छान असा फिरवत त्याचा गोळा बनवून घेतलेला आहे. मस्त असे गोलाकार गोळे तयार होत आहेत बघा, अजिबात त्याला क्रॅक्स पडत नाहीत किंवा जेव्हा तुम्ही गुलाबजाम बनवाल तेव्हा असं वाटणार नाही की हे रव्यापासून बनलेले आहेत. बघा मस्त असे याच पद्धतीने मी सर्व गुलाबजामचे गोळे बनवून घेते आहे. साधारणतः एवढ्या पिठामध्ये 30 ते 35 गुलाबजामुन तयार होतात आणि हे तळल्यानंतर पण थोडीशी साईज मोठी होते गुलाबजामची आणि पाकात घातल्यानंतर पण अगदी थोडीशी साईज मोठी होते. या पद्धतीनेच आपण गोळे बनवून घ्या, आपल्याला ज्या आकाराचे पाहिजे आहेत त्या आकाराचे. नंतर बघा इथे तेल पण छान असं गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये एक 5 ते 6 गोळे घालून छान असे सतत एखाद्या स्पूनने मिक्स करत करत छान असे गोळे सर्व बाजूंनी एकसारखे तळले जातील या पद्धतीने तळून घेणार आहोत. आणि गॅसची फ्लेम आपल्याला ही सर्व प्रोसेस करत असताना एकदम कमी ठेवायची आहे. गॅसची फ्लेम जास्त ठेवायची नाही किंवा अगदीच मोठ्या गॅसवरती गुलाबजाम आपण तळून घेणार नाही आहोत. बघा मस्त असे सतत मिक्स करत करतच आपण गुलाबजाम तळून घेणार आहोत, म्हणजे त्याचा रंग सर्व बाजूंनी एकसारखा येईल. ते एकाच ठिकाणी करपलेले किंवा एकाच ठिकाणी कमी भाजलेले असे दिसणार नाहीत. आणि तेल आपल्याला मध्यम गरम करून घ्यायचं आहे. तेल अगदी कडकडीत गरम पण नसायला पाहिजे आणि अगदी कमी गरम पण करून घ्यायचं नाहीये. मस्त असे गोळे बघा हलकेसे ब्राऊन रंग येईपर्यंत मी सर्व गोळे तयार करून घेतलेले आहेत. आणि नंतर हलकेसे गरम असतानाच आणि पाक पण हलकासा गरम असतानाच आपण यामध्ये हे गोळे घालून घेणार आहोत, म्हणजे यामध्ये पाक पण व्यवस्थितपणे सोक होतो किंवा पाक व्यवस्थित हे गोळे शोषून घेतले जातात. बघा मस्त असे गोळे फ्राय करून झालेले आहेत. आता आपण हे गोळे काढून घेऊया. आणि हे गुलाबजाम बनवत असताना तेल पण अत्यंत कमी लागलेलं आहे, आपल्याला तेल पण जास्त लागत नाही. येथे बघा पाकामध्ये आता हे गुलाबजाम आपण घालून घेऊया. आणि याच पद्धतीने मी सर्व गुलाबजामुन आता तळून घेते आहे. येथे बघा मी थोडे जास्त गुलाबजामुन यामध्ये घालून घेतलेले आहेत. सुरुवातीला फक्त आपल्याला जास्त मिक्स करत हे गुलाबजाम तळायचे नाहीत, अगदी हलक्या हाताने मिक्स करत करतच गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. आणि पाक छान असं थंड होऊ द्यायचा आहे. गुलाबजाम घातल्यानंतर साधारणतः 1 तासामध्ये पाक पूर्णपणे थंड होऊन जातो. नंतर पाकाची कन्सिस्टन्सी पण थोडीशी घट्टसर होते. आणि आता बघा गुलाबजाम मस्त असे तयार झालेले आहेत.
मस्त असे आपण एका डिशमध्ये काढून ते सर्व करूया. पाक बघा घट्टसर दिसतो आहे, पाक एकदम पातळ झालेला नाहीये किंवा पाकामध्ये अगदी साखर पण झालेली नाहीये. आणि सर्व गुलाबजामचा रंग पण बघा एकदम एकसारखा आलेला आहे, हलकासा ब्राऊन रंग आलेला आहे बघा सर्व गुलाबजामला. तुम्ही पण हे गुलाबजामुन एकदा नक्की बनवा आणि कमेंट करून नक्की सांगा कसे बनलेले आहेत ते. नवनवीन रेसिपीजसाठी komal's kitchenला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, फॉलो करा आणि कमेंट करायला विसरू नका. एक गुलाबजामुन बघा आपण मधून कट करून घेतलेला आहे आणि पाक मस्त आतमध्येपर्यंत सोक झालेला आहे. तर तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा.